नाही काय माल इतक्या बेजारीत आणले
हे पळून जाते ते. जाते पळून जाते.
आता घे द्याला
पाणी सोडून दिलं का?
पुन्हा ऊस ना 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 ऊसाचे दोन चार टिपर चिकू आणले काय कसे तोडून काय ते म्हणलं जड जड केलंय सगळे आणि वरून ते बांद्र्यात ते हे पुन्हा माळवा ओलीस
एक एक.
चांगलं मोठं होते ते.
काय ऊसाचे टिपरे आणले दोन चार
तासपासून नाद लावला कालपासून.
त्याला आता घरच्या बॅरल मध्ये देतात पण काय होत.
काय लावायचं असलं तर लावा आता बेण्याला बोर घेतल्या ऊसात लावा आपण बी. मग तर रसवंती टाकायचं काम आहे ह्या इथंच तुम्हाला त्या खादाडीकडे.
कुठं ऊस काय दिसला आपल्याला?
हम्म.
सांगा मग.
रुमाल काढा ना.
नाव इलाज बाबाराव हरकर, आर्वी, जिल्हा परभणी. अठरा अठरा बारा दोन हजार तेवीस ना. माझं नाव बापू पाणाडी आडस, तालुका केज, जिल्हा बीड. यांना असा पॉईंट एक दिलेला आहे. आज तारीख आहे अठरा बारा दोन हजार तेवीस. या दिवशी वार आहे सोमवार. या दिवशी त्यांना एक दीड वाजता पॉईंट दिलेला आहे. असा पॉईंट दिला आहे, एक चार टप्प्याचा पॉईंट दिला आहे. जवळपास तीन ते साडेतीन इंची पाणी सांगितलेलं आहे. तसंच पहिला जरा एकशे दहाच्या दरम्यान सांगितलेला आहे. दोनशे वीस ते चाळीस मध्ये मोठं पाणी सांगितलेलं आहे. नंतर तीनशे नव्वदला एक समध्यात मोठं पाणी सांगितलेलं आहे. असा पॉईंट यांना दिला आहे. त्यांचं गाव आहे आर्वी, तालुका आहे परभणी, जिल्हा परभणी.
असं असं हे बघा आपलं ते अर्धा इंची पा पाईप आहे ते हे चालेल.
नळा इतकं चालायला पिरी वा पाणी बडबड वाहते काय किंवा वरी मला तर वाटायला अजून हे होते.
हम्म अजून झरे मोकळे होते. हे काय हा बघा बुडबुडे इथले घ्यायला पाहिजे होता गं.
माय
तेवढा साठ घालायला पाहिजे होता आपण.
जाऊ दे. पाणी दिसेना ना रे याच्यात.
नाही तसं नसते दिसत. हे असं करा ना, हे असं हे बघा.
तिथं हे ह्याच्यातून चाललंय पायपात खाली इथं चाललंय ते असं इकडे येईन असं असं हलविले जमते ना. हे असं केलं तरी बी असं काय गरम पाणी उगं मस्त उगं.